नमस्कार, Gokul Milk Official या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. गोकुळने विकसित केलेल्या महालक्ष्मी कोहिनूर डायमंड या पशुखाद्याबाबत आज या ठिकाणी आपण माहिती घेणार आहोत. गोकुळने महालक्ष्मी कोहिनूर डायमंड हे विकसित केल्यानंतर अनेक दूध उत्पादकांनी याचा वापर केलेला आहे आणि त्यांना रिझल्टही चांगला आलेला. एकदा महालक्ष्मी कोहिनूर डायमंड घेतल्यानंतर दूध उत्पादक पुन्हा पुन्हा त्याचीच मागणी करतो. तर या मागचं रहस्य काय, यश काय? तर या ठिकाणी कोहिनूर डायमंड जे पशुखाद्य बनवलेलं आहे त्याचा फॉर्म्युला, हा फॉर्म्युला बनवताना आपल्या भागातील वातावरण, हवामान, उपलब्ध चारा, पेंड, पशुखाद्य, माती परीक्षण, रक्त तपासणी याचा अभ्यास करून लागणाऱ्या पोषक तत्वांचा अभ्यास करून हा फॉर्म्युला तयार केला. आणि हा फॉर्म्युला तयार करून आपण जवळजवळ शंभर म्हशीवर मी ट्रायल यशस्वी घेतल्यानंतर हा फॉर्म्युला हे पशुखाद्य आपण दूध उत्पादकासाठी उपलब्ध केले. या महालक्ष्मी कोहिनूर डायमंड जे आहे पन्नास किलोमध्ये उपलब्ध असून याचं तीन प्रमुख वैशिष्ट्य आहे. पहिलं म्हणजे महालक्ष्मी कोहिनूर डायमंड हे अधिक दूध देणाऱ्या गाई म्हशीसाठी उपयुक्त. म्हणजे काय, तर आपल्याला माहिती आहे अधिक दूध देणाऱ्या गाई म्हशींना प्रथिनांची, ऊर्जेची आणि मिनरलची गरज जास्त असते. तर हे मिनरल्स, ऊर्जायुक्त घटक व प्रोटीन हे जनावरांना पुरेशी मिळायचे असतील तर कोहिनूर डायमंड हे त्यासाठी योग्य आहे. या कोहिनूर डायमंडमध्ये आपण सोयाबीन पेंड, शेंगदाणा पेंड, मोहरी पेंड, खरकी पेंड अशा उच्च प्रतीच्या प्रथिनयुक्त असलेल्या पेंडी वापरलेल्या आहेत आणि चांगले ऊर्जा मिळावी याकरिता मक्का, ज्वारी यासारखी कडधान्य व राईस पॉलिश व बायपास फॅटसारखे सुद्धा घटक वापरले. यामुळं कोहिनूर डायमंड जर वापरल्यानंतर अधिक दूध देणाऱ्या गाई म्हशीमध्ये प्रतिदिन दीड ते दोन लिटर दूध वाढलेलं आपल्याला दिसून येईल. यानंतर दुसरा याचा जर फायदा बघितला तर वियाल्यानंतर गाई म्हशींची निगेटिव्ह एनर्जी असते, म्हणजे पहिल्या तीन ते चार महिन्यामध्ये गाई म्हशींची भूक कमी असते, परंतु दूध देण्याचं प्रमाण हे जास्त असतं. तर ह्यासाठी आपण जे काही खाद्य देतो, आहार देतो, हा अतिशय जास्त प्र ऊर्जायुक्त व प्रथिनयुक्त असणे गरजेचं आहे. तर ते कोहिनूर डायमंडमध्ये आपण केलेलं आहे. कोहिनूर डायमंडमध्ये साधारणतः चोवीस ते पंचवीस टक्के प्रथिने व पाच ते साडेपाच टक्के इतकं फॅट, त्यामुळे त्या जनावरांची जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती भरून निघते आणि आपल्याला अपेक्षित असणारं दूध मिळतं आणि ते साधारणतः सात ते आठ महिने ही दुधाची लेवल आहे. याचा तिसरा सगळ्यात फायदा कुठला असेल तर कोहिनूर डायमंड जे आहे हे आपण दिल्ली हरियाणावरून आणल्या जाणाऱ्या मुरा, म्हैसाणा यासारख्या म्हशी किंवा बेंगलोर या ठिकाणाहून घेणाऱ्या आपण एच एफ जर्सीसारख्या गायी आहे, त्या जास्त दूध देणाऱ्या गायी आहेत. तर यांना त्यासाठी जे काही आवश्यक आहे ते या कोहिनूर डायमंडमध्ये घातले, जसं की चेलेटेड मिनरल्स, समुद्र वनस्पतियुक्त मिनरल्स, इनकॅप्सुलेटेड व्हिटॅमिन, अमिनो आम्ल, प्रोबायोटिक, एन्झाईम्स यासारख्या अत्यंत उपयुक्त असणाऱ्या खाद्यपूरकाचा ह्या कोहिनूर डायमंडमध्ये समावेश केल्यामुळं आपल्याला रिझल्ट चांगला आहे. या व्यतिरिक्त कोहिनूर डायमंडचं हे वैशिष्ट्य आहे की आपल्याला माहिती आहे, दूध देणाऱ्या चांगल्या गाई म्हशी असतील किंवा आपल्याला उसाचं वाढं ही वैरण असल्यामुळं ॲसिडिटी ही जास्त होते आणि रवंथ प्रक्रिया चांगली होत नाही. यासाठी रवंथ प्रक्रिया चांगली व्हावी यासाठी त्यामध्ये आम्ही रुमेन बफेल देखील ॲड केलेला आहे. आज आपल्याला माहिती आहे की यापासून जे दूध तयार होतं आहे हे मानवास खाण्यासाठी अत्यंत सुरक्षित असणं गरजेचं आहे. यासाठी भारत सरकारनं पशुखाद्य किंवा वैरणीमध्ये अफ्लाटॉक्सिनचं प्रमाण कमी करावं हे नियम घातलेला आहे आणि ते कमी करण्यासाठी आपण आपल्या कोहिनूर डायमंडमध्ये मोल्ड इनहिबिटर आणि टॉक्झिन बाइंडर हे देखील घातलेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीचा हा समृद्ध आणि परिपूर्ण फॉर्म्युला असल्यामुळं आपल्याला याचे रिझल्ट चांगलं नाही. आता याचा वापर जर बघायचं म्हटलं कोहिनूर डायमंडचा, तर शरीर पोषणासाठी गाईमध्ये खास करून प्रतिदिन एक पॉईंट दोन म्हणजे सव्वा किलो द्यायला पाहिजे आणि म्हशीमध्ये दीड किलो द्यायला पाहिजे. आणि दुधाचा जर विचार केला तर प्रति लिटर तीनशे ग्रॅम द्यायला पाहिजे. जर म्हशीमध्ये हे जर प्रमाण आपण प्रति लिटर जर चारशे ग्रॅम केलं तर आपल्याला रिझल्ट आणखी चांगले येते. आता हे महालक्ष्मी कोहिनूर डायमंड हे जे बनवलं जातं हे आपल्या गोकुळच्या पंचतारांकित वसाहत कागल येथील अत्याधुनिक असलेल्या पशुखाद्य कारखान्यात बनवलं जातं. त्यामुळे कच्चा माल ग्राइंडिंग केल्यापासून पक्का माल तयार होईपर्यंत संपूर्ण सिस्टीम ही ऑटोमॅटिक. हे बी I S type मानांकित टाईप एकचं पशुखाद्य आहे. ज्यांनी वापरलेलं त्यांना रिझल्ट चांगला आलेला आहे. दुधामध्ये दीड ते दोन लिटर वाढ, फॅटमध्ये पॉईंट तीन ते पॉईंट चार टक्के वाढ आणि एस एन एमध्ये पॉईंट दोन ते पॉईंट तीन टक्के वाढ झाला. गेल्या दिवाळीमध्ये संघामार्फत जे बाबा बंपर धमाका केला होता त्याच्यामध्ये आम्ही हे कोहिनूर डायमंडबरोबर फर्टिन प्लसची एक किलोची बॅग दिली होती. याचा देखील उत्पादकांनी चांगला फायदा केलेला आहे. मागणीमध्ये जवळजवळ तिप्पट वाढ झालेली आहे. त्या दूध उत्पादकांना, त्या दूध संस्थांना माझं या ठिकाणी एवढंच सांगणं आहे की हे जे आपण घेतलेलं आहे हे सातत्य ठेवून आपण याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि ज्या दूध उत्पादकांनी किंवा ज्या दूध संस्थांनी अजून कोहिनूर डायमंड घेतलं नसेल त्यांनी कोहिनूर डायमंड घ्यावं, आपल्या पशुधनास द्यावं आणि जास्तीत जास्त याचा लाभ घ्यावा.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.